नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Rukmini's Artमध्ये. उडदाचे पापड कसे बनवायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उन्हाळी वाळवण स्पेशल उडदाचे पापड. उडदाचे पापड करताना पीठ भिजवण्यासाठी पहिलं भांड्यामध्ये 2 चमचे तेल टाकले आहे. त्यानंतर मीठ घ्यायचं आहे 2 चमचे आणि ते त्यामध्ये टाकायचे आहे. आता हे आपल्याला भांड्याला थोडं लावून घ्यायचं आहे, कारण की उडदाचं पीठ जे आहे ते चिकट असतं आणि ते भांड्याला चिटकून जातं. चिकटू नये म्हणून आपल्याला तेल आणि मिठाचं मिश्रण करून ते भांड्याला लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला उडदाचे दळून आणलेले पीठ घ्यायचे आहे. या ठिकाणी 1.5 किलोचे उडदाचे पीठ मी दळून आणलेले आहे. त्याचं प्रमाण आहे 1 किलो उडदाची पांढरी डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ. डाळ स्वच्छ करून ते गिरणीमध्ये त्याचे पीठ दळून आणायचे आहे. पिठीसाठी तुम्ही थोडे पीठ ठेवू शकता. आता यामध्ये आपल्याला हा पापड मसाला टाकायचा आहे. मी या ठिकाणी 1 पाकिट पापड मसाला. आता हे मसाला आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतल्यानंतर कोमट पाणी बनवून घ्यायचे आहे आणि कोमट पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी त्यामध्ये टाकत आपल्याला पीठ भिजवायचे आहे, कारण की उडदाचे पीठ हे आपल्याला घट्ट मळून घ्यायचे आहे. उडदाचे पीठ हे पापड बनवण्यासाठी जेव्हा आपण पीठ मळून घेतो तेव्हा ते रात्रीच भिजवायचे, म्हणजे सकाळपर्यंत ते पीठ छान असे भिजून तयार होते. आता हे व्यवस्थित असं मळून घेत आहे. इथे आपल्याला हे घट्ट असं पीठ मळून घ्यायचे आहे. शेवटला पीठ मळून घेताना थोडासा तेलाचा हात आपल्याला ह्याला लावायचा आहे. आता सकाळपर्यंत हे व्यवस्थित अगदी भिजून जाईल. पीठ हे असं थोडं थोडं घेऊन मळून घ्यायचं आहे आपल्याला. मळून घेतल्यानंतर ह्याचे आपल्याला छोटे छोटे लाटे करून घ्यायचे आहेत. तेलाचा हात घ्यायचा थोडा, म्हणजे त्यावर तेल घेऊन असं राऊंड राऊंड शेपमध्ये करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जेवढ्या आकाराचे हवे असेल तेवढ्या आकाराच्या ह्याचे गोल तयार करायचे आहे. तुम्ही हे कट करूनही घेऊ शकता. असं करून घ्यायचं आहे आणि ह्याचे गोल असे आकार करून घ्यायचे आहे. हे करून वाटीमध्ये ठेवायचे आणि त्यावर ओला कपडा झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून पीठ वाळलं जाणार नाही. तर मी हे बाकीचे करून घेते सगळे. असे गोल गोल करून घ्यायचे आहे. आता जसं लागेल तसं यामधून ही लाटी घ्यायची आहे. बाकीचे हे झाकून ठेवायचे. पीठ मळून घेताना थोडं कोरडं पीठ ठेवायचे, जे आपल्याला पापड लाटण्यासाठी लागते. आता ह्याचे आपण पापड लाटून घेऊया. तुम्हाला जाड हवे असेल तर जाडही ठेवू शकता, पातळ हवे असेल तर पातळही लाटू शकता. उडदाचे पापड लाटताना ह्या लाटण्याचा वापर जास्त करून केला जातो, कारण की ह्यामुळे पापड हे लाटणे सहज सोपे होते. अशा प्रकारे हे आपले पापड तयार. आता हे प्लास्टिक पेपर घेऊन त्यावर हे वाळत घालायचे. असेच मी सर्व बाकीचे करून घेते इथे.
तयार पापड आता हे प्लास्टिक पेपरवर वाळत घालूया. ते वाळून झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि भांड्यामध्ये भरून ठेवायचे आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाले आहे. आता आपण हे पापड तळून घेऊया. असे पापड तयार. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ह्या भाजूनही घेऊ शकता. कोणाला तेल नको असेल तर त्यांनी हे असं पापड भाजून खाल्ला तरी होतंय.